सकल हिंदू समाज बोरी खुर्द साळवाडीच्या वतीने उरण येथील हिंदू दलित तरुणी यशस्वी ताई शिंदे या ताईला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व जिहादी नीच कृत्य करणाऱ्या दाऊद शेख याला लवकरात लवकर कठोर शिक्षा देण्यात यावी. मागील काही दिवसात मंचर, घारगाव या ठिकाणी लव जिहाद व लँड जिहाद असे अनेक घटना वारंवार घडतायत. प्रत्येक गावोगावी हिंदू संघटनेने अशा जिहादीचा तीव्र निषेध करून सरकारकडे याबाबत कठोरात कठोर शिक्षेची मागणी केली पाहिजे असे प्रत्येक गावोगावी हिंदू संघटनेने अशा जिहादीचा तीव्र निषेध करून सरकारकडे याबाबत कठोरात कठोर शिक्षेची मागणी केली पाहिजे असे सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री संतोष भालेराव यांनी सांगितले. यावेळी तुषार हाडवळे, माजी उपसरपंच सुरेश काळे पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वप्नील भोर, निलेश शिंदे, अक्षय काळे, शिवाजी बेल्लेकर, अक्षय काळे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष रोहन बेल्लेकर व इतर बरेच मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे साहेब व गृहमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडे आपल्या या यशस्वी ताईला लवकरात लवकर न्याय मिळावा ही सकल हिंदू समाज बोरी खुर्द साळवाडीच्या वतीने विनंती करतो.
उरण येथील हिंदू दलित तरुणी यशस्वी शिंदे या ताईंना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व ज्या जिहादीने जे कृत्य केले तो दाऊद शेख याचा निषेध करण्यासाठी आज सकल हिंदू समाज बोरीखुर्द साळवाडी येथे जमले आहेत. तरी ही तरुण हिंदू युवती हिला सर्वांतर्फे भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली. हे भयानक कृत्य करणाऱ्या दाऊद शेखला सरकारकडे एकच मागणी आहे की त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, ही सर्व बांधवांतर्फे नम्र विनंती. संकट आहे, हे संकट आज आपल्या अंगणापर्यंत आलेलं आहे. म्हणजे जसं काय घारगाव, मंचर, लोकांनी याची थोडी जागरूकता केली पाहिजे, जागरूक झाले पाहिजे का हे कालांतराने आपल्या उमरेच्या आतमध्ये येईल. त्याच्यामुळं सगळ्यांची ही विनंती आहे का सगळ्यांनी जागरूक व्हावं. आज आपण जसं सावडीमध्ये आपण श्रद्धांजली वाहिली, निषेध व्यक्त केलाय, तसंच आज प्रत्येक गावोगावी या घटनेचा निषेध व्यक्त केला पाहिजे, ही सर्वांना विनंती.
यशस्वी शिंदे हिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि इथून पुढं आपल्या मराठा समाजामध्ये जे काही ह्या गोष्टी होत असतात त्यावरती पायबंद कसा लावायचा या दृष्टीने आपण सर्व मराठा समाजाने त्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजे. यासाठी आपण ही श्रद्धांजली सभा या ठिकाणी आयोजित केली होती.
पुढच्या काळामध्ये अशा काही गोष्टी आपल्या परिसरामध्ये होऊ नये यासाठी सर्व सकल मराठा समाजाचे जे तरुण मंडळी असतील त्यांनी त्याची काळजी घ्यावी आणि अशा काही गोष्टी घडत असतील तर हे सर्वांनी एकवटून त्या कृतीचा आपण त्याला त्याची जागा त्या ठिकाणी दाखवून दिली पाहिजे, असं मी या ठिकाणी आपल्या सर्व तरुणांना, सर्व मराठा समाजाला मी विनंती करतो की भविष्यात अशा गोष्टी काही घडू नये यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
त्याने हिंदू तरुणीवरती जो काही अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे, त्या संदर्भात काहीतरी एक सामाजिक जाणीव म्हणून एकत्र आलेलो आहोत. सामाजिक जाणीवेचं भान राखता हिंदू समाजाने त्याचं कधी कर्तव्य बजावलंय असं आपल्या लक्षात येत नाहीये. परंतु जेव्हा पाठीमागे जाऊन आपण जर बघितलं तर आपण हा सगळा मोठा हिंदू समाज आहे, बहुसंख्येने आपल्या देशात राहतोय. परंतु जेव्हा काही देशातल्या जगातल्या अनेक धर्मांवरती अन्याय अत्याचार झालेत, जसं ज्यू असतील, पारशी असतील, त्यांना आपण सामावून घेतलेले, त्यांना आपण आपल्या बरोबरीने घेतलेले, त्यांना आपण आपल्या बरोबरीचा दर्जा दिलेला आहे आणि ते आज राष्ट्रभक्त म्हणून आपल्या देशामध्ये वावरताना दिसत आहेत, मोठ्या पदांवरती भूमिका बजावताना दिसत आहेत. जसं पहिले आपले फील्ड मार्शल असतील शाह माणेकशॉ, हे पारसी समाजाचे होते, परंतु त्यांनी बांगलादेशच्या विरोधामध्ये मोठी भूमिका बजावली आणि आपल्या देशाला ते युद्ध जिंकून दिलेले. आपण त्यांच्याबद्दल आदर बाळगतोय. आपण ह्या सगळ्या समाजामध्ये जे कोणी वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात त्यांच्याबद्दल आदर बाळगतोय. परंतु यशस्वी हे एक उदाहरण झालं, परंतु हे वारंवार घडणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, साधारणतः 2 वर्षापूर्वी श्रद्धा वालवलकर असेल, तिच्या बाबतीत तिचे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक केले गेले आणि तिला नामशेष केले गेलं. साधारणतः ही प्रवृत्ती एकाच धर्मामध्ये दिसून येते, ही प्रवृत्ती अख्ख्या जगामध्ये दिसून येते की आम्ही सांगू तेच कायदा खरा, आम्ही सांगू तेच पुस्तक खरं, आम्ही सांगू तोच मार्ग खरा, आम्ही सांगतो तेच श्रद्धास्थानं खरी, परंतु बाकीच्यांना नाकारायचं, बाकीच्यांना मग वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करायचा, मग त्यांचे जिहादाचे वेगवेगळे प्रकार असतील, मग तो लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, त्या माध्यमातून हा सगळ्या समाजाला त्रास द्यायचा आणि आम्ही सांगतोय आमचंच राज्य अख्ख्या देशावरती असलं पाहिजे, आम्ही सगळ्यात श्रेष्ठ आहोत, त्या भूमिकेतून इतरांना जगण्याला त्रास करायचा, ही जी भूमिका आहे ती एक सरकार म्हणून त्यांनी ऍक्शन घेतलीच पाहिजे, प्रशासन म्हणून त्यांनी त्यांच्यावरती कारवाई केलीच पाहिजे. परंतु हिंदू समाजाने ही सगळी मनोवृत्ती लक्षात घेतली पाहिजे. हे संकट जे आलेलं आहे ते फक्त श्रद्धावरती किंवा यशस्वीवरती आले असं आपण मानण्याचं कारण नाहीये. हे संकट प्रत्येक हिंदूवरती आलेले, प्रत्येक हिंदूने यासाठी जागृत झालं पाहिजे. हा यशस्वीचा लढा नाहीये, हा आपल्या धर्मासाठीचा, आपल्या कुटुंबासाठीचा लढा आहे. परंतु हे जेव्हा माझ्या घरी येतं, माझ्यावर येतं, माझ्या कुटुंबावर येतं, माझ्या गावावरती येतं, तेव्हा मी जागृत होतो. परंतु ह्या हिंदू समाजावरती येतं तेव्हा मी कुठे दिसत नाही, कारण ते माझं कर्तव्य नाही. मी कोणाला तरी मत दिलं, मी त्यानंतर निश्चिंत होतो, ते त्यांचं बघून घेतील, ते त्यांचा कारवाई करतील, कारण आम्ही त्यांना मत दिले. ह्या मनोवृत्तीने हिंदू झोपलेला आहे. परंतु आपण आपल्या आजूबाजूच्या गावांमध्ये जर बघितलं तरी हीच परिस्थिती दिसून येते की हिंदू झोपलेला आहे, त्याला काही वर्षांनी जाग येते, मग तेव्हा कळतं की बाजूला काय चाललंय, आपल्या जमिनी बळकावल्या गेल्या आहेत. परंतु तेव्हा खूप उशीर झालेला असतो. आपण प्रशासनाला दोष येतो, आपण आपल्या जे कोणी सरपंच असतील त्या प्रशासनामध्ये काम करत असतील त्यांना दोष देतो, परंतु आपण झोपलोय, आपण जागे झालो पाहिजे, इतरांना जागे केलं पाहिजे. या भूमिकेमध्ये आज पण आपण दिसत नाहीये. या खरंतर पहिल्यांदा हिंदूंवरनी आपल्यावरती दोष घेतला पाहिजे आणि इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, संघटित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज या ठिकाणी रोज सकाळी आरती होते शनिवारी 7:30 वाजता. त्यावेळेस सगळ्या हिंदू समाजाने एकत्रित आले पाहिजे, आपल्या समस्या समजून घेतल्या पाहिजेत, आपल्या घरातल्या पोरी बाळी आहेत त्यांच्यावरती काय संकट येते, काय प्रसंग येतोय याची माहिती घेतली पाहिजे. या माध्यमातून समस्या सोडवण्याचा सगळा हिंदू समाज प्रयत्न करू शकतो. समर्थ रामदास स्वामींनी ही जी बलोपासनेची केंद्र दिलेत ही भक्तीबरोबर शक्तीसाठी पण दिलेली आहेत. समर्थ रामदास स्वामींचा जो दासबोध आहे त्याचं आचरण करण्यासाठी आपण प्रेरित झालो पाहिजे, त्या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजेत. हा सगळा हिंदू समाज जेव्हा एकवटून एक पाऊल पुढे टाकेल तेव्हा देश पुढे पाऊल एक टाकेल, हे आपण आपलं राष्ट्रीय भान लक्षात घेतलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय.
न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, बोरी खुर्द, साळवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.